मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. वाळू ठेका देण्याच्या आमिषाने एकाची सुमारे त्रेचाळीस लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पाच जणांवर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोहर जाधव, हृदयनाथ सोनवणे दोघे राहणार सातारा, गोविंद पवार राहणार तेंगीतांडा, तालुका बेळगी, जिल्हा बागलकोट, कर्नाटक, रमेश राठोड राहणार नागराज तांडा, तालुका बेळगी, जिल्हा बागलकोट, कर्नाटक आणि श्रीसाल गौडा राहणार नगरा, तालुका बेळगी, जिल्हा बागलकोट, कर्नाटक अशी त्यांची नाव आहेत. याबाबत विवेक उदय फाळके राहणार डबेवाडी, तालुका सातारा, सध्या राहणार शुक्रवार पेठ यांनी फिर्याद दिली आहे. मार्च दोन हजार एकोणीस ते मे दोन हजार बावीस या कालावधीत वाळू ठेका देण्याचे आमिष दाखवून संशयितांनी त्रेचाळीस लाख वीस हजार रुपये घेतले, परंतु वाळू ठेका दिला नाही, तसेच पैसे न देता फसवणूक केल्याचे त्यांनी फिर्यादीत म्हटलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरडे तपास करतायत. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.